एस टी आरक्षणाच्या आंदोलनाची दिशा ठरवणार बंजारा समाजाच्या बैठकीत निर्णय. उदगीर येथील शासकीय विश्रामगृह इथं दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उदगीर, जळकोट, देवणी तालुक्यातील बंजारा बांधवांची बैठक पार पडली. नुकताच शासनानं मराठा समाज बांधवांना हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश निर्गमित केला आहे. तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाची एस टी म्हणून नोंद असून मराठा बांधवांना हैदराबाद गॅझेटियर लागू होत असेल तर महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही हैदराबाद गॅझेटियर नियम शासनाला लागू करावंच लागेल, या गोष्टीवर चर्चा करण्यात आली. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी येत्या दोन ते तीन दिवसात आंदोलनाची तारीख जाहीर झाल्यानंतर उदगीर, जळकोट, देवणी तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या संख्येनं आपल्या हक्काच्या मागणीसाठी आंदोलनात सहभागी व्हावे असा एकमुखानं निर्णय घेण्यात आला. यावेळी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड, मनसे जिल्हा अध्यक्ष संजय राठोड, माजी सभापती प्रकाश राठोड, माजी सरपंच संजय पवार, सुभाष पवार, डॉक्टर विलास राठोड, विदेश पाटील, अजित राठोड, किशन चव्हाण आदींसह बंजारा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी आमच्या GM Marathi News चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.
समितीरो तेरा तारखेला औरंगाबाद माही बैठकीरो आयोजन करमेलेचं आणि वो कृती समितीमा हाय ठरवच की सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनचं वदाड समाज बांधवेवरती जिल्हाधिकारी कार्यालय किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय पर आपण आंदोलन आहे निवेदन द्यायचं पाहिजे.
धन्यवाद.
समाज बांधव शे येताने पण पक्ष संघटना ही कोई छे शे विरुद्ध शे शे एकत्रित आताने शे समाज बांधव एकत्र आताने अंगाडी आपण कृती समिती स्थापन करली वो कृती समिती वडीती आपण निवेदन द्यायचं ही सतरा सप्टेंबर. सतरा सप्टेंबर निवेदन द्यायला बाद आप आपण આપણે माहिती ठरारो की बा उदगीरेन देरो का लातूरेन देरो की शे येतानी आहे अब लातूरेन बैठक हमारे चार वाजता म्हणजे वो ते आपण जे शे साधक बाधक चर्चा करून लातूरेन देरो तो लातूरेन देवणार किंवा आता देरो तर आता देवणार. ही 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 पहिल्यांदा वो कृती समिती निवेदन हे जार बाद चार दाडेन किंवा तीन दाडेन धरणे आंदोलन करायचं. मग धरणे आंदोलन तालुका तालुका करायचं तर चार जिल्हा चार ठिकाणी अवस्था
कृती समिती काय तालुका द्यायचं का जिल्हा द्यायची तर कृती समिती ठराव जिल्हा जिल्हा मापले आजोरी आहे काय
जिल्हा जिल्हा घेतो पण आपण बदल करू शकत जिल्हा जिल्हा के केचो पण पण आपण बदल करू शकतो की आपल्याकडे डेप्युटी कलेक्टर ऑफिस आहे, त्याच्यामुळे आपण आताही करू शकत, जळकोट उदगीरात करू शकत, देवली प्लस येऊ शकत. काय प्रकार हां संख्या आहे ती संख्या एखादी निवेदन देरवणा सुद्धा किमान हजार पाचशे लोक निवेदन देरवणा सुद्धा तो अनेक ग्रुप आणि गेटअप आहे.
संख्या जास्त आहे तालुका.
म्हणजे हो તમાર मागणी कधीतरी नोंद घेऊ તમાર मागणी पाच पच्चीस हजार जाय पाच पन्नास जाय तो पण यावा. पण आम्ही इतर जिल्ह्यात माही आम तिथेचा तो हजार दोन हजार दी हजार हे लोक बैठकीचे. अब આપણે आता थोडासा जागृती है ना काय है ना कमी हो गए म्हणून कदाचित तर આપણે आता बी खूप उत्साही कार्यकर्ताचं
अब हे जे निवेदन दिले तालुका जिल्हा दिने जाऊ हे चालू
छोटं
तालुका स्तरीय पण दिले.
जो डीड डीड वगैरे दिने जो का
म्हणजे दिनेश म्हणजे तर तयार करते म्हणजे दिनेश कोई
तालुका स्तरीय तालुका
खाली बैठक चालू.
खाली बैठक चालूच आहे, मंथन बैठक चालूच आहे.
आज दस तारखेला दिले जाऊ.
मग खरोखर केलं होतं मी.